हे हात फक्त शेण मळत नाहीत, ते संस्कृतीचा पाया रचतात. माझ्या हातातली ही मात काळाच्या ओघात बदलणारी नसून पिढ्यानपिढ्या चालत आलेली एक परंपरा आहे. मी गौऱ्या बनवतोय, एका एका बोटांनी त्या शेणाच्या गंधात हरवून जातोय. हे फक्त शेण नाही, हे आहे कष्टाचं सोनं, परंपरेनं दिलेलं अमूल्य धन. या गौऱ्या मीच बनवल्या. आई बाबासोबत मी ही परंपरा जपत आलोय. त्यांच्या हातून हे शिकायला मिळालं. आता हेच माझ्या हातांनी घडवत आहे. माझे हात या गौऱ्यांना जीव लावतात, पण माहितीये, या गौऱ्या होळीच्या ज्वाळात जळणार तरीही यात दुःख नाही, कारण ही राख नव्या जीवनाचं बळ बनेल. आई निवद बनवते, गोडाचा गंध पसरतोय, आठवणी ताज्या होतात. पोळी ही फक्त अन्न नाही, ती आईच्या प्रेमाचा सुवास आहे. ही जिभेवर पडली की सगळ्या कडू आठवणी विरघळतात. या गौऱ्या मीच बनवल्या आणि आता त्या होळीत जळणार. या संपवणार जुना काळ आणि नव्या पहाटेचं स्वागत करणार. आईचा निवद, गौऱ्यांचं अर्पण ही फक्त रीत नाही, ही परंपरा आहे. ही परंपरा शिकूनच मोठा झालोय. आज ती जपणं हेच माझं कर्तव्य. मी उचलतोय एक एक गौर. ही फक्त शेणाची नाही, ही आठवणींचा इतिहास आहे. मीच बनवलेली ही गौर आज मीच होळीच्या ज्वाळामध्ये टाकतोय. ही केवळ होळी नाही, हा एक अर्पण आहे, एक त्याग आहे आणि सर्व दुःखांना जाळून टाकणारा प्रकाश आहे. जळताय जुन्या आठवणी, पण राखेतून जन्म घेतोय नवा दिवस, नवा प्रकाश, नव्या आशेचा. ही फक्त होळी नाही, ही नवी पहाट आहे.